नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी टिफिनसाठी घेवड्याची भाजी. तर इथे बघा घेवडा आहे, घेवड्याच्या शेंगा आहेत ह्या. तर ह्या कशा साफ करायच्या आपण बघूया. आता हे साफ करायच्या म्हणजे दोन्ही बाजूने अशा सोलून घ्यायच्या असतात, त्याच्या शिरा असतात त्या अशा काढायच्या दोन्ही बाजूनी आणि दोन्ही साईड असे खोलून घ्यायचे. याचे दाणे ते सगळे असे काढून घ्यायचे आणि याला हातानेच कापायचं नाही, काप कापले नाही याची चव कमी होते. तर अशा दोन्ही बाजूने कापून घ्याय तोडून घ्यायच्या. तुम्हाला जर कापायच्या असेल तर तुम्ही कापू शकता, पण शक्यतो ही भाजी अशी तोडूनच घेतात. ठीक आहे. तर अशीच ही दुसरी पण शेंग अशा अशा दोन्ही बाजूनी शिरा काढून दोन्ही बाजूनी अशी काढून आपण ही अशी तोडून घ्यायची. प्रकारे मी या सगळ्या शेंगा अशा तोडून मस्त स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि याचे दाणे पण वेगळे केलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही, आणि मस्त स्वच्छ पण धुवून घेतलेले आहे. ठीक आहे. आता इथे मी कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. तर कढईमध्ये आपण दोन पळी तेल घालूया. दोन पळी मी तेल घातले कढईमध्ये. आता तेल गरम झाले, आपण याच्यामध्ये थोडीशी राई घालूया. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा घालूया. राई चांगली तडतडली आहे. याच्यामध्ये आपण मी टेचून घेतलेले सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत त्या सुद्धा आपण टाकूया. गॅस मिडियम करायचा आहे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये, चांगलं परतवायचं आहे म्हणजे असं. आता याच्यात आपण चार पाच कढीपत्त्याचे पाने टाकूया आणि इथे मस्त मी दोन असे बारीक चिरलेत कांदे, ते पण टाकूया. दोन कांदे बारीक चिरून घेतले, ते पण छान मिक्स करायचं आहे. छान असे मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्येच आपण हा बारीक टोमॅटो कापून घेतलाय तो पण याच्यात टाकूया. थोडीशी हिंग टाकूया आणि हे सगळं असं मस्त मिक्स करून घेऊया. हे चांगलं नरम पडलं पाहिजे, टोमॅटोला पाणी सुटलं पाहिजे छान, तोपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचंय.
आता बघू शकता टॅमॅटो मस्त, टॅमॅटो कांदा मस्त नरम पडलाय, म्हणजे छान आपण परतून घेतला एक दोन मिनिटं. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा. याच्यामध्ये आपण घरगुती बनवलेला मालवणी मसाला टाकूया एक चमचा. इथे लाल एव्हरेस्टचं तिखट आहे ते सुद्धा मी एक चमचा टाकते, एक चमचा लहान आहे. चवीनुसार नमक टाकूया. धने जिरेची पावडर टाकूया. मी दोन चमचे धने जिरेची पावडर टाकते, छोटा चमचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि हे जे साफ करून ठेवलेत ना घेवड्याच्या शेंगा, हे आपण याच्यात टाकूया. स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या या. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यात एकही थेंब पाणी नाही घालायचं, थोडासा वेळ लागेल, पाच सहा मिनिटं लागतील ही भाजी शिजायला. त्याला बारीक आचेवर आपण वाफ देऊन घ्यायची. त्याला मी चांगलं परतून घेतलंय. आता याच्यावर आपण झाकण ठेवून पाच सहा मिनिटं वाफ देऊन घेऊया. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि पाच सहा मिनिटांनी बघूया. गॅस मिडियम ठेवला. बघूया आता पाच मिनिटं झालेले आहेत. मस्त दमदार अशी वाफ आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम मस्त बिना पाण्याची मस्त अशी वाफेवर आपण ही भाजी शिजवली आणि काय खमंग झाली आहा, एकदम मस्तच आणि एकदम छान अशी शिजली गेलेली ही बघा, एकदम मऊ अशी शिजली आहे भाजी. एकदम असा गाळ पण नाही करायचा या भाजीचा, नाही तर तुम्ही म्हणाल. मस्त अशी छान लागते ही भाजी खायला आणि टिफिनसाठी सकाळच्या वेळेत एकदम फटाफट पण होते. ठीक आहे, आता ही पूर्ण शिजून झालेली भाजी. आता तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता. आता मी याच्यात एक चमचाच फक्त असा शेंगदाण्याचा कूट टाकते. शेंगदाण्याच्या कुटाने या भाजीला छान चव येते, पण जास्ती पण शेंगदाण्याचा कूट टाकला ना त्या भाजीची चव जरा ही आगळी वेगळी लागते. फक्त या भाजीची चव चाकण्यासाठी ना शेंगदाण्याचा कूट मी कमी टाकलाय. भाजीची एक प्रकारची चव आली पाहिजे. काही लोक भरपूर असं वाटप किंवा भरपूर असं शेंगदाण्याचं कूट असं टाकतात, ते मला फारसं एवढं आवडत नाही. तर भाजीची एक चव ना कमी होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही भाजी बनवून तयार आहे. आता वरून आपण याच्यात कोथिंबीर टाकूया थोडीशी. थोडीशी मी कोथिंबीर पेरली आहे. गॅस बंद करूया. तुम्हाला जर ही घेवडा रेसिपी जर माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.